नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema & komal recipe channel मध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत आवळ्याचा मुरंबा. सध्या थंडी चालू आहे आणि थंडीमध्ये आवळे खाल्ल्याने शरीराला भरपूर प्रमाणामध्ये फायदे होतात. व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणामध्ये आवळ्यामध्ये उपलब्ध असते. कंबरदुखी असो, केस गळती असो किंवा हाडदुखी असो, या सर्व समस्यावर आवळ्याचा मुरंबा कामं येतो. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर या बघून या आवळ्याच्या मुरंब्याला सुरुवात करूया. आवळ्याचा मुरंबा बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 500 ग्रॅम आवळे घेतले. आवळे घेताना व्यवस्थित बघून घ्यायचे, त्याला कुठल्याही प्रकारचा डाग नसला पाहिजे. इथे मी 2 ते 3 पाण्याने आवळे स्वच्छ धुवून घेतले आणि व्यवस्थित पुसून घेतले. त्यानंतर 500 ग्रॅम गूळ, इथे 500 ग्रॅम आवळे असल्यामुळे मी 500 ग्रॅम गूळ घेणार आहे. त्यासोबतच 2 चम्मच साखर, 1/4 चम्मच मीठ, अर्धा चम्मच इलायची पावडर. आता आपल्याला आवळ्याचा मुरब्बा बनवण्यासाठी आवळे सॉफ्ट करून घ्यायचे आहे. त्यासाठी मी पातेल्यामध्ये पाणी ठेवलं होतं उकळायला. इथे आपण आवळे वाफून घेणार आहोत. आता यावर एक चाळणी ठेवायची अशा प्रकारे. तुम्हाला हवं असेल तुम्ही इडलीच्या भांड्यामध्ये पण आवळे वाफून घेऊ शकता. आता यावर अशा प्रकारे आवळे सेट करून घ्यायचे. हे बघा, या चाळणीवर मी सर्व आवळे सेट करून घेतलेले आहे. आता यावर झाकण ठेवूया. इथे आपल्याला 15 मिनिटांसाठी आवळे स्टीम करून घ्यायचे आहे मीडियम फ्लेमवर. आता आपण चेक करूया आपले आवळे आता स्टीम झाले की नाही. इथे 15 मिनिटं पूर्ण झालेले आहे. हे बघा, आवळ्याला कशा प्रकारे चिरा पडलेले आहे. याचा अर्थ असा आहे की आपले आवळे व्यवस्थित स्टीम झालेले आहे. आता आपण हे आवळे थंड करून घेणार आहोत. हे बघा, इथे आवळे थंड झालेले आहे. आपण सहज हाताने उचलू शकतो किंवा टच करू शकतो, एवढे थंड पाहिजे आवळे. आता आपल्याला हे आवळे कॉटनच्या साहाय्याने किंवा टिश्यू पेपरच्या साहाय्याने व्यवस्थित पुसून घ्यायचे आहे, म्हणजे यामध्ये असलेले एक्स्ट्रा पाणी निघून जाईल. आवळ्यामध्ये जर पाण्याचा अंश राहिला तर आपला मुरब्बा खराब होण्याची शक्यता असते, त्यामुळे व्यवस्थित पुसून घ्यायचं. तुम्ही बघू शकतात अशा प्रकारे मी एक आवळा पुसून घेतलेला आहे टिश्यू पेपरच्या साहाय्याने. राहिलेले सर्व आवळे याच पद्धतीने पुसून घ्यायचे आहे. हे बघा, इथे मी सर्व आवळे टिश्यू पेपरच्या साहाय्याने व्यवस्थित पुसून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकतात प्रेस केल्यानंतर पण यामधून पाण्याचा अंश बिलकुल दिसत नाही. तुम्हाला जर यामध्ये थोडं पण पाणी दिसलं तर तुम्ही हे आवळे अर्ध्या तासासाठी फॅन खाली सुकून घेऊ शकतात. आवळ्यामध्ये जर पाणी राहिले तर आपला मुरब्बा खराब होऊ शकतो, 1 वर्ष पण तो टिकत नाही. आणि आपण जर आवळ्यामधील पाणी पूर्णपणे ड्राय करून घेतले तर आपला मुरब्बा 1 ते 1.5 वर्ष सहज टिकून राहतो. आता आपल्याला आवळ्याला होल करून घ्यायचे आहे काट्या चम्मचच्या सहाय्याने. अशा प्रकारे आपण जो पाक बनवणार आहोत आवळे व्यवस्थित पाक शोषतील ते.
राहिलेले सर्व आवळ्याला याच पद्धतीने होल करून घ्यायचे आहे. हे बघा, अशा प्रकारे मी सर्व आवळ्याला छिद्र पाडून घेतलेले आहे. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. इथे मी एक कढाई घेतली. आता या कढाईमध्ये आपण स्टीम केलेले आवळे यामध्ये सेट करून घेऊया. हे बघा, कढाईमध्ये सर्व आवळे ॲड करून घेतले. आता या स्टेजला यामध्ये गूळ ॲड करून घ्यायचा, त्यासोबतच साखर ॲड केल्याने अजून जास्त टेस्ट वाढते आवळ्याच्या मुरब्बाची. आता सर्व साहित्याची कढाई मी गॅसवर ठेवली. आपण आता गॅसची फ्लेम ऑन करूया. इथे आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे, हाय फ्लेम किंवा मीडियम फ्लेम अजिबात ठेवायची नाही. आता या स्टेजला मीठ ॲड करून घेऊया. मीठ ॲड केल्यामुळे अजून जास्त टेस्ट वाढते आवळ्याच्या मुरंब्याची. त्यासोबतच अर्धा कप पाणी ॲड करायचं. आता तुम्ही म्हणशाल, थोड्या वेळापूर्वीच सांगितलेले आहे की आवळ्यामध्ये पाणी असलं की आपल्या आवळ्याचा मुरब्बा खराब होतो, पण इथे मी पाक शिजवण्यासाठी पाण्याचा यूज करणार आहे. जसं जसं पाक शिजत जातो तसं तसं हे पाणी पूर्णपणे उडून जातं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पाणी केव्हा नाही पाहिजे आवळ्यामध्ये. ज्यावेळेस आपण आवळे स्टीम करतो तेव्हा पूर्णपणे आवळे ड्राय करून घ्यायचे आहे. ते जर ड्राय केले तर आवळ्याचा मुरब्बा अजिबात खराब होत नाही. आता आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे आणि 5 मिनिटं व्यवस्थित शिजवून द्यायचं आहे. तसं तर आपल्याला इथं 35 ते 40 मिनिटं लागणार आहे आवळ्याचा मुरब्बा शिजवण्यासाठी. 5 मिनिटांनंतर आपण पुन्हा याला झाकण खोलून हलवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम लोच ठेवायची. आता इथे 5 मिनिटं आपले पूर्ण झालेले आहे. तुम्ही बघू शकता गूळ आणि साखर वितळायला सुरुवात झालेली आहे. आता या स्टेजला आपण सर्व साहित्य एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यावर पुन्हा झाकण ठेवायचं आणि 10 मिनिटं व्यवस्थित शिजवून द्यायचं. त्यानंतर पुन्हा आपण एकदा चेक करूया. आता इथे 10 मिनिटं पूर्ण झालेले आहे. आता आपण एकदा आवळे पुन्हा चेक करूया. तुम्ही बघू शकता इथे गूळ आणि साखर पूर्णपणे वितळलेली आहे आणि आवळ्याचा पण कलर हळूहळू चेंज झाला. आवळे व्यवस्थित हलवून घ्यायचे म्हणजे ते व्यवस्थित एकसारखे शिजले जातील. आता या स्टेजला फ्लेवरसाठी इलायची पावडर ॲड करून घेऊया. आता इथे इलायची पावडर पण व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
आणि पुन्हा आवळ्यावर झाकण ठेवायचं आहे. इथे आवळे आपल्याला अजून 20 मिनिटं शिजून घ्यायचे आहे. इथे टोटल आपल्याला 35 मिनिटं लागणार आहे. सुरुवातीचे 5 मिनिटं, त्यानंतर 10 मिनिटं आणि आता 20 मिनिटं. अधूनमधून आवळे चेक करायचे आणि व्यवस्थित हलवून घ्यायचे, म्हणजे एकसारखे शिजले जातील. आता इथे 30 ते 35 मिनिटापासून आपला आवळ्याचा मुरंबा शिजत आहे. आता आपण चेक करूया आपला आवळ्याचा मुरंबा तयार झाला की नाही. हे बघा, इथे आपल्या आवळ्याचा मुरंबा तयार झालेला आहे. आवळ्याचा कलर ब्राऊन झाला की समजून घ्यायचा आवळ्याचा मुरंबा आता तयार झालेला आहे. आता आपण एकदा हे सर्व आवळे एकदा मिक्स करून घेऊया पाकामध्ये. आता या स्टेजला गॅसची फ्लेम ऑफ करायची. आता इथे आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे आणि मुरंबा आपल्याला छान 7 ते 8 तासासाठी सेट होण्यासाठी ठेवायचा आहे, म्हणजेच मुरजासाठी ठेवायचा आहे, म्हणजे त्याची अजून जास्त टेस्ट वाढेल. आता तुम्ही बघू शकता तिथे आपल्या आवळ्याचा मुरंबा छान सेट झालेला आहे. तुम्ही बघू शकता त्याचा पाक कसा घट्ट झाला, पूर्ण मधासारखा पाक तयार झालेला आहे. याचा अर्थ असा आहे की आपला मुरंबा छान मुरजलेला आहे आता. आणि आवळ्याचं टेक्स्चर पण बघू शकता किती छान ब्राऊन कलर आलेला आहे डार्क. आता आपला मुरंबा तयार आहे स्टोअर करण्यासाठी. मुरंबा थंड झाल्याच्या नंतर स्टोअर करून ठेवायचा आहे. त्यासाठी काचेच्या बरणीचा यूज करायचा. एअर टाईट बरणी असल्यामुळं आपला मुरंबा सहज 1 ते 1.5 वर्ष टिकून राहतो. फक्त एवढंच आहे की त्याला टच नाही करायचा हाताच्या साहाय्याने. जर तुम्हाला मुरंबा बाहेर काढायचा असेल बरणीतून तर चम्मच घ्यायचा कोरडा, म्हणजे त्याला थोडं पण पाणी नसायला पाहिजे. आता मी तुम्हाला एक आवळा तोडून दाखवते, तुम्हाला समजेल टेक्स्चर पाहून कसा आपला आवळ्याचा मुरंबा छान सेट झालेला आहे. हे बघा, दाबल्याच्या नंतर त्यातून किती छान रस बाहेर पडत आहे. त्याच्या पाकळ्या पण बघू शकतात किती छान आपले आवळे शिजलेले आहेत पाकामध्ये. हे बघा, तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. मस्तपैकी गुलाबजामुन सारखा मऊ आणि रसरशीत गुळातील आवळ्याचा मुरंबा तयार झालेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.